श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली की कसं असतं, बरेच जणांकडे हा प्रश्न असतो ताई पती पत्नीचं जमत नाही, घरात भांडणं होत राहतं सारखे, आजार पण राहतं आणि आमच्या घरामध्ये अशी नजर पण खूप होत असते, वाईट शक्ती येत असते. तर हे बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो. त्यानंतर म्हणजे भांडणं होतात, भांडणं इतकं विकोपाला जातात की आपल्याला डायरेक्ट म्हणजे एकमेकांबरोबर राहावं पण वाटत नाही, कधी कधी असं पण होतं. आणि घरात नाही तर काय होतं, घरात सारखं आजार पण येतं. म्हणजे काय होतं त्याच्यामुळे आपल्याला आपण डिस्टर्ब होतो आणि मग त्याच्यामुळे चिडचिड होते आणि मग भांडणं होत असतात. तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक उपाय आहे, काही असं खूप हे नाही. त्याच्यासाठी आपण मागे म्हणजे मला बरेच जण म्हणायचे की ताई रुद्राक्षाचं तोरण आलं का, रुद्राक्षाचं तोरण आलं का. तर आता मी रुद्राक्षाचं तोरण आणलेलं आहे, त्याच्यासाठी आहे हे रुद्राक्षाचं तोरण. जर आपल्या घरात सतत आजारपण येत असेल, घरात भांडणं होत असेल, खूप चिडचिड होत असेल, तर ह्या गोष्टीसाठी आहे ते. हे बघा, हे असं रुद्राक्षाचं तोरण आहे. हे आपलं तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला भेटून जाईल. हे आपलं रुद्राक्षाचं तोरण आहे. हे दरवाजाला लावायचं, मेन दरवाजाला लावायचं आहे. तुमचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तरी तुम्ही हे लावू शकतात, तरी म्हणजे तुमचा जो काही दरवाजा वास्तुदोष आहे, वास्तुदोष पण कमी होईल त्याच्याने. असं हे रुद्राक्षाचं तोरण आहे. आता हे पूर्ण स्क्रीनवर एवढं दिसत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला असं थोडंसं फिरून दाखवते. तर हे रुद्राक्षाचं तोरण आहे. तर यांच्या घरामध्ये असा काही प्रॉब्लेम असेल त्यांनी हे रुद्राक्षाचं तोरण आपल्या दरवाजाला लावा. आपल्याकडे जर रुद्राक्ष असेल तर आपण ते पण लावू शकतो, परंतु हे रुद्राक्षाचं तोरण त्याच्यासाठी आहे. तर तुम्ही लावून अनुभव घेऊ शकतात. याची काही खूप प्राइस नाहीये, हे 220 रुपयाचं फक्त आहे, फक्त 220 रुपयाचं आहे हे रुद्राक्ष. हे सगळे पंचमुखी रुद्राक्ष आहे बघा, आणि हे सगळे ओरिजिनल रुद्राक्ष आहे बरं, सगळे ओरिजिनल रुद्राक्ष. आपल्या केंद्रामध्ये इतके जास्त काही रेट नसतातच. तर हे सगळे ओरिजिनल रुद्राक्ष आहे, हे पंचमुखी रुद्राक्ष आहे आणि हे आपल्या घराच्या मेन दरवाजाला लावायचं आहे. ही म्हणजे जी काय आपली ही निगेटिव्ह ऊर्जा असते ही बाहेरूनच येत असते. आणि मग हे जर आपण याच्यासाठी लावायचं की आपल्या घराला म्हणजे आपल्या घरामध्ये ती निगेटिव्ह ऊर्जा येणार नाही. आणि तुम्ही ते जर लावल्यानंतर एक तुम्ही एक 15 एक दिवसात तुम्ही अनुभव घेऊ शकता, 15 ते 17 दिवसात तुम्ही अनुभव घेऊ शकता. आणि तुम्हीच मला नंतर सांगाल की ताई हो तुम्ही सांगितलं होतं तर आम्ही ते लावलं तर खरंच आमच्या घरामधले भांडणं कमी झाले, आमच्या घरामधलं आजार पण कमी झालं, तुम्हीच मला सांगणार. तर त्याच्यासाठी हे आहे. हवं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर आहे, सगळे मोठे रुद्राक्ष आहे, आपले जे गळ्यात असतात ते रुद्राक्ष आहे सगळे.
हे बघा, असं आहे ते. त्याच्यात दोन डिझाईन आहे. असो, छोटीशीच व्हिडिओ होती, फक्त मला ते दाखवायचं होतं. तर आपल्याला पाहिजे असेल तर आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. असो, आज आपण येथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.